एक तरुण मुलगा आपण गमावून बसलो. आत्ताही ज्या हरळीमध्ये महिला छाया पोटे नावाच्या वारल्या, त्यांचंही वय 47 होतं. अतिशय तरुण वयात गेलेली दोन मंडळी आहेत आणि इलेक्ट्रिक शॉक लागून गेलेली आहेत.
छत्रपती संभाजीराजे यांनी आज चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यात पूर आलेल्या गावांना भेट दिली. तसेच विजेच्या धक्क्याने मृत पावलेल्या परिवारांचे सांत्वन देखील करण्यात आले. यावेळी चंदगड विधानसभेच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर, अमर चव्हाण, गोपाळराव पाटील, डॉक्टर रियाजभाई समंजे देखील उपस्थित होते. आजच्या या दौऱ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
याच्यासाठी सगळ्यात मोठं जर काय असेल तर MSEBचा मेंटेनन्स नसणं. आज जर सरासरी विचारात घेतला असा तर नदीकडेच म्हणणार नाही, जिथे जिथे शेतात डांब गेलेले आहेत तिथं काही ठिकाणी डांब असा माणूस जर लई म्हणजे बैलगाडी घेऊन जर चालला आणि बैलगाडीतनं हात वर केला तर तार लागू शकते. ह्याचं उत्तर एक आहे की MSEBचा ज्या पटीत मेंटेनन्स पाहिजे त्या पटीत मेंटेनन्सच शून्य. दुसरी गोष्ट ह्याच्यात हे एक नव्हं तर ट्रान्सफॉर्ममधली जर परिस्थिती जर MSEBच्या विचारात घेतला असा त्यावेळी हात घालणारा गावात कोणतरी एका दुसराच माणूस असतोय आणि हे प्रत्येक DPमध्ये ही परिस्थिती आहे. MSEB बिलाला आणि ह्याला एवढ्या पटीत तगादा लावते, पण ज्या पटीत मेंटेनन्स त्यांनी करायला पाहिजे आता ते न झाल्यामुळं बऱ्यापैकी मला वाटतं तालुक्यात आमच्या पर 2-3 वर्षात नाही एखादा असा ॲक्सिडेंटली एखादा पावसाळ्यातच म्हणून चालणार नाही, उन्हाळ्यात सुद्धा अशा पद्धतीच्या
MSEB आणि प्रशासनाच्या काही दुर्लक्षामुळे हिटणी असून दे या हरळीमध्ये असून दे एक अपघाती मृत्यू झालेला आहे, त्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
हिटणीचा मृत्यू अतिशय दुर्दैवी होता. एक तरुण मुलगा आपण गमावून बसलो. आत्ताही ज्या हरळीमध्ये महिला छाया पोटे नावाच्या वारल्या, त्यांचंही वय 47 होतं. अतिशय तरुण वयात गेलेली दोन मंडळी आहेत आणि इलेक्ट्रिक शॉक लागून गेलेली आहेत. दर पावसाळ्याच्या आधी हे जे इलेक्ट्रिक लाईनचं मेंटेनन्स व्हायला पाहिजे, देखभाल दुरुस्ती व्हायला पाहिजे, ते होत नाही आहे आणि त्याच्या कारणामुळे जीव जात आहेत. आज 4-5 लाखाचं कम्पेन्सेशन देऊन तो जीव परत येणार नाही आहे. त्यामुळं नक्कीच या मेंटेनन्ससाठी विशेष निधी लावला पाहिजे. पावसाळ्याच्या आधी हे मेंटेनन्सची कामं पूर्ण झाली पाहिजे. आणि जो काही तिथं कर्मचारी वर्ग अतिशय कमी प्रमाणात आहे, आपल्याला कल्पना आहे, एकेका वायरमनकडं 5-6 गावांच्या जबाबदाऱ्या आहेत आणि बऱ्यापैकी आता मला वाटते आउटसोर्स केलेलं आहे की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं ठेवलेलं आहे लोकांना. तर ह्याच्याकडं शासनाने लक्ष देऊन कर्मचारी वाढवावेत आणि मेंटेनन्स आणि रिपेअरसाठी विशेष निधी लावून पावसाळ्याच्या आधी हे सगळ्या लाईन्स मेंटेन कराव्यात.
धन्यवाद.